भूखंड प्रकरणी खडसेंचा दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल झालाय. कोर्टानं ईडीकडे उत्तर मागितलंय. एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे त्यांच्या दोषमुक्तीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. पुण्यातल्या भोसरी भूखंड प्रकरणात आमदार एकनाथ खडसे आणि त्यांच्या कुटुंबियांनी दोषमुक्तीसाठी गुरुवारी न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. या खटल्यामध्ये खडसे आणि त्यांच्या पत्नीचं नाव असूनही त्यांना तपास यंत्रणेनं अद्याप अटक केलेली नाही. पण त्यांचे जावई गिरीश चौधरी यांना दोन हजार एकवीस मध्येच अटक करण्यात आली होती. दोन वर्षांनी त्यांना सर्वोच्च न्यायालयातनं जामीन मिळाला. खडसेंच्या पुन्हा भाजप प्रवेशाची चर्चा आता सुरू आहे. या प्रकरणातून दोषमुक्तीसाठी अर्ज केलाय, राजकीय हेतूनं यात गोवण्याचा प्रयत्न केलाय असंही याचिकेत म्हटलंय. अधिक या संदर्भात बोलणार आहोत, माहिती घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, काय या सगळ्या प्रकरणासंदर्भात आत्ताचे अपडेट?
नाही, त्यातला राजकीय हेतूने म्हणजे काय, कारण ज्या वेळेला ते मंत्री होते त्यावेळेला सरकार भारतीय जनता पार्टीचं होतं, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दरम्यानचं जे राजकीय सख्य नाहीये असं जे चित्र होतं ते चित्र आजही कायम आहे. आणि कालही आपण बघितलं की सभागृहामध्ये भाजपच्या आमदारांशी एकनाथ खडसे बोलत होते, ते लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत अशा पद्धतीचं चित्र होतं. ते जरी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आमदार झाले असले तरी ते पुन्हा स्वगृही परत येतील अशी चर्चा सुरू असतानाच हा दोषमुक्तीचा अर्ज आलेला आहे.
हम्म
यापूर्वी पण अशा पद्धतीचा दोषमुक्तीचा अर्ज एकनाथ खडसे यांनी दिला होता, परंतु त्यावरती प्रक्रिया झालेली नाही. आता ईडी ह्या प्रकरणामध्ये तपास करते आहे, म्हणून विशेष न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये राहुल रोकडे यांच्याकडे हा अर्ज दाखल झालेला आहे. त्याच्यावरती राज्य सरकारची भूमिका मांडावी लागणार आहे राज्य सरकारला, आणि तिथून काही गोष्टी स्पष्ट होतील.
हम्म
जर एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्या विरोधातल्या ह्या दोषमुक्तीच्या अर्जाला राज्य सरकारनं कुठलाही आक्षेप घेतला नाही तर मग पुण्यातलं भोसरी भूखंड प्रकरण, ज्या प्रकरणामध्ये ते मंत्री असताना त्यांनी दोन हजार सोळा मध्ये पदाचा गैरवापर केला आणि ज्या जमिनीची किंमत अत्यंत कमी होती ती केवळ म्हणजे एकतीस कोटीची जमीन तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयामध्ये खरेदी केली, हा जो आरोप आहे त्या आरोपाला राज्य सरकार कशा पद्धतीने उत्तर देतं त्याच्यावरून राजकीय भूमिका ठरते.
हम्म हम्म
पण भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या सहभागाची पुन्हा चर्चा सुरू असताना आणि रक्षा खडसे ह्या केंद्रामध्ये मंत्री बनलेले असताना अशा पद्धतीचा हा अर्ज आलेला आहे, त्याचे राजकीय अर्थ होतीलच, पण गृह विभाग या अशा अर्जाला काय प्रत्युत्तर देतं त्याच्यावरून पण बरेच पुढे अर्थ काढले जाणार आहेत.
नक्कीच, खरंय. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.